या ठिकाणी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख आपल्या सोबत आहेत. ताई, तुमचं सगळ्यात आधी भारत न्यूज नेटवर्क वरती मनापासून स्वागत. माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असेल, आता शिवसेनेने नागवडेंना या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे, जगतापांना डावलून नागवडेंना तिकीट दिलंय. त्यानंतर पुढचा प्रश्न माझा तुम्हाला असेल की बाळासाहेबांच्या काळात असं होत नव्हतं, आता आपण बघितलं की नीलम गोऱ्हेंना डावलून या ठिकाणी त्यांनी सुषमा अंधारेंना पक्षात आणलं आणि गटनेते पद दिलंय. तुम्हाला काय वाटतंय, खरी शिवसेना कोणाची, शिंदेची का कोणाची? आणि दुसरा एक महत्वाचा प्रश्न की बाळासाहेबांच्या, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या शिवसेनेत असं कधी होत नव्हतं, उद्धव ठाकरेंना शिवसेना सांभाळता येत नाही का?
खरं तर ज्या शिवसेने उबाठाने या श्रीगोंदा मतदारसंघाचं उमेदवारी एका नवख्या व्यक्तीला दिली, ज्याचा उबाठा शिवसेना पक्षाशी काहीही संबंध नाही, याच्यावरूनच लक्षात येतं की ही शिवसेना डुप्लिकेट शिवसेना आहे. खरी शिवसेना ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला उद्ध्वस्त करणारे आ, संजय राऊत यांच्या हे अशा बेताल वक्तव्यामुळे शिंदे साहेबांची शिंदे साहेबांची शिवसेना फुटली आणि आज राज्यामध्ये ते मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि त्या शिंदेशाही शिवसेनेमुळे ह्या तालुक्यामध्ये जे नगर जिल्ह्यात नगर जो मुख्य गड होता उबाठाचा, शशिकांत गाडे साहेब यांची पूर्ण हयात गेली त्यांच्याबरोबर, परंतु त्यांनी त्यांची सुद्धा उमेदवारी कापली. पारनेर त्यांचा गड असताना पारनेरची सुद्धा उमेदवारी कापली आणि त्यांनी या श्रीगोंद्यामध्ये त्यांचा एक साधा ग्रामपंचायत सदस्यही नसताना नागवडेंना उमेदवारी दिली. याचा मागचं गुपित हे काय हे ओळखून घ्या. इथले मतदार तर म्हणतात की खोक्यांमध्ये मॅनेज झालेले आहेत. जे संजय राऊत म्हणायचे शिंदे साहेब गद्दार आहेत, खोके घेऊन ते विकलेले आहेत, परंतु आज ह्या मतदारसंघामध्ये संजय राऊत यांनी खोके घेऊन उमेदवारी विकलेली आहे. आणि असं मी म्हणत नाही तर अजितदादा शरद पवार साहेबांचेच जे उमेदवारासाठी उमेदवारीसाठी इच्छुक होते हे माजी आमदार राहुलजी जगताप साहेब हे ते बोलतायत. त्यामुळे खरी शिवसेना बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरेंच्या विचाराची जी शिवसेना आहे ती शिवसेना आणि त्याचे जे जुने कार्यकर्ते आहेत हे सर्व कार्यकर्ते आता एकनाथजी शिंदे साहेब आणि भाजपकडे आलेले आहेत.
आणि तुम्हाला जो प्रश्न विचारला होता सुषमा सुषमाजींबद्दल आणि नीलमताईंबद्दल, त्याबद्दल काय सांगाल? उद्धव ठाकरे असं का करतात?
त्यांना एकनिष्ठ कार्यकर्ते नको आहेत, त्यांना आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे कार्यकर्ते नको आहेत. हे त्यांचे विचार हे फक्त जे गावा शहरामध्ये त्यांना जसं वाटतं तसं गावामध्ये नसतं. आणि आदरणीय नीलमताई गोरे ह्या ओरिजिनल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्याच विचाराच्या आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांना काढलं आणि सुषमाताईंना घेतलं.
मला आणखीन एक महत्वाचा या ठिकाणी एक प्रश्न विचारायचा आहे की आता राहुल जगताप आहेत, नागवडे आणि जगताप यांच्यात खूप मोठा वाद आहे आणि या वादात दोघांच्या भांडणात तिसऱ्याला लाभ होईल का? काय म्हणायचंय तुम्हाला? आजपर्यंतचा इतिहास असा सांगतो की दोघांच्या भांडणात तिसऱ्याला लाभ.
नक्कीच ज्यावेळेस एकापेक्षा दोन दोघांपेक्षा जास्त उमेदवार राहतात, एकास एक उमेदवार न देता जास्त उमेदवारी होतात, त्यावेळेस आदरणीय बबनराव पाचपुते या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि यावेळेस उमेदवार किती आहेत हा विषय नाहीये. या चाळीस वर्षामध्ये आदरणीय बबनदादांनी आणि ज्यावेळेस अडीच वर्षापासून महायुतीचं सरकार आलेलं आहे, या सरकारने ज्या काही प्रत्येक घटकातील व्यक्तीसाठी आणलेल्या योजना, मग त्या शेतकऱ्यांच्या असू द्यात, महिलांच्या असू द्यात, वृद्धांच्या असू द्यात, सगळ्यांसाठी आणलेल्या योजना आणि केलेले विकास कामं, या विकास कामाच्या जोरावरती आदरणीय बबनराव पाचपुते यांचे सुपुत्र विक्रमदादा बबनराव पाचपुते हे विक्रमी मताने विजयी होणार आहेत आणि महायुतीचंच सरकार येणार आहे.
निश्चितच यांनी आपलं परखडपणे मत मांडलं आणि खरी शिवसेना कोणाची देखील त्यांनी दाखवून दिलं. यासह इथेच एक छोटासा ब्रेक घेऊया.